दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी वार रविवार यशज्ञान अबकस व वैदिक मॅथ इन्स्टिट्यूट आयोजित अबकस नॅशनल खुली स्पर्धा धुळे शहरातील दाते रीजन्सी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी धुळे शहरातील सुप्रसिद्ध इंजिनियर श्री संग्राम लिमये सर, प्रमुख अतिथी म्हणून बॉलिवूडमधील सुप्रसिद्ध कोरिओग्राफर वैभव घुगे तसेच श्री रणजितराजे भोसले, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, धुळे उपस्थित होते. सदर स्पर्धेत चारशे पन्नास विद्यार्थ्यांनी संपूर्ण भारतातून सहभाग नोंदविला होता. यश ज्ञान इन्स्टिट्यूटच्या आशा सोनवणे संचालिका यांनी स्पर्धेबद्दल माहिती दिली व प्रास्ताविक सादर केले. सकाळच्या प्रथम सत्रात ऑनलाईन व ऑफलाईन अबकस ओपन चॅम्पियनशिप स्पर्धा पार पडली, तर दुपारच्या सत्रात जेवणानंतर स्पर्धेचा निकाल घोषित करण्यात आला. वैभव घुगे व रणजित राजे भोसले साहेब यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. त्यात प्रथम, द्वितीय व तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांस अनुक्रमे तीन हजार एक, दोन हजार एक, एक हजार रुपये तसेच प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इन्स्टिट्यूटमधील सर्व शिक्षकांनी मोठी मेहनत घेतली होती.
या भाग्य निर्माण करणार आहे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे.
मी आशा सोनवणे, संचालिका, यशज्ञान International Institute of Brain and Skill Skill Development, Dhule. यशज्ञान institute मार्फत आपण गेल्या सात वर्षापासून विद्यार्थ्यांचं ब्रेन आणि स्किल डेव्हलपमेंटचे काम करतच आहोत. आपण यापूर्वीही वेगवेगळ्या प्र प्रकारच्या कॉम्पिटिशन्स ऑर्गनाईज केलेले आहेत, पण धुळ्यात आता पहिल्यांदा आपण अबॅकसची नॅशनल कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये भारतातील चारशे ते पाचशे मुलांनी सहभाग घेतलेला आहे. क काश्मीरपासून तर अगदी कन्याकुमारीपर्यंत सगळ्या मुलांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. त्याच्यात ऑफलाईनला इथे सुद्धा खूप मुलं उपस्थित आहेत. त्यात आमचे सहकारी जामनेरचे सरस्वती क्लासेसचे सर विश्वेश बाविस्कर सर आणि वर्षा बाविस्कर मॅडम, मालेगावच्या कंचन वाघ आणि मोनाली वरखेडकर मॅडम, भुसावळच्या योगिता नेरपगार मॅडम, त्याच्यानंतर अभिजित बेस्ट अबॅकस क्लासेस धुळे येथील काटे मॅडम, त्याच्यानंतर दोंडाईच्याचे सरस्वत क्लासेसचे राजपूत सर, असे वेगवेगळ्या खूप साऱ्या इन्स्टिट्यूटमधून विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. तर ही आपली धुळ्यातली पहिलीच नॅशनल कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केली होती आणि तीसुद्धा पूर्णतः डिजिटल ऑर्गनाईज केली होती, ज्याच्यामध्ये शंभर टक्के ॲक्युरेसी आहे. कुठलाही पेपरचा वा वापर या परीक्षेमध्ये आपण केलेला नाही आहे. डिजिटलमुळे एकतर पेपर वाचला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲक्युरेसी खूप आहे. जे डिजिटल रिझल्ट्स आहेत मुलांचे, त्याच्यामुळे जो जितका अभ्यास ज्याने केला असेल त्याला त्या पद्धतीने रिझल्ट्स येणार आहेत, त्याच पद्धतीने त्यांचं मूल्यमापन होणार आहे. अशा पारदर्शक पद्धतीने आपण ही कॉम्पिटिशन या ठिकाणी संपन्न करत आहोत. आज हा यशज्ञान इन्स्टिट्यूटची ही कॉम्पिटिशन आता संपन्न झाली. त्याच पद्धतीने बक्षीस वितरणही आपण ऑर्गनाईज केलेले आहे आजच, ज्यात आपण आपले बॉलिवूडचे जे कोरिओग्राफर आहेत वैभव घुगे सर, ज्यांना आपण टी व्हीमध्ये भरपूर प्रोग्राम्समध्ये त्यांना ॲज अ कोरिओग्राफर आपण बघितलेलं आहे, तर ते आपल्याला आज प्रमुख पाहुणे म्हणून इथे लाभलेले आहेत. ज्यात आम्ही मुलांचे तीन चॅम्पियन्स आणि रँक होल्डर्स असे छत्तीस रँक होल्डर्स जे टीचर्स आहेत, जे कुठलाही एक रुपयाचा मोबदला न घेता विद्यार्थ्यांसाठी एवढी मेहनत घेत आहेत, त्यांच्यासाठी आपण जे बाहेरचे आपले इन्स्टिट्यूट ओनर्स आहेत त्यांच्यासाठी आपण best teacher and best institute अवॉर्डही या ठिकाणी आपण जाहीर केलेले आहे आणि तो बक्षीस वितरणाचा कार्यक्रमही आज आपण सेम डे आपण केलेला आहे. पहिले जे विद्यार्थी आलेले आहेत तीन, त्यांना आपण कॅश प्राईजही अनाऊन्स केलेलं आहे, तीन हजार, दोन हजार आणि एक हजार याप्रमाणे. त्याच त्याचप्रमाणे जेवढे विद्यार्थी इथे ऑफलाईन एवढ्या लांबून ट्रॅव्हलिंग करून धुळ्यात आलेले आहेत तर त्यांच्यासाठी आपण लकी ड्रॉसुद्धा ऑर्गनाईज केला आहे. जे विद्यार्थी हॉलमध्ये बसलेले आहेत त्यांच्या सगळ्यांच्या नावाच्या चिट्स आम्ही बनवलेल्या आहेत आणि त्याच्यातून एका भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे एक सायकल आज, जो त्याच्या घरी घेऊन जाणार आहे. अशा पद्धतीने या सगळ्या पूर्ण भारतभरच्या स्टुडंटसोबत यशज्ञान इन्स्टिट्यूटने या सगळ्या इन्स्टिट्यूटच्या सोबतीने ही नॅशनल कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केलेलीच आहे आणि खूप सुंदररित्या संपन्न होत आहे ही कॉम्पिटिशन. आणि ह्या तुमच्या माध्यमातून अजून एक गोष्ट अजून अनाऊन्स करायची आम्हाला की ऑगस्टमध्ये आता नॅशनल आम्ही ऑर्गनाईज केले, ऑगस्टमध्ये आम्ही परत इंटरनॅशनल लेवलची अबॅकस कॉम्पिटिशन घेऊन येत आहोत. अशी आशा करतो की त्यातही आम्हाला आत्ता आमच्या अपेक्षेपेक्षा खूप जास्त यश मिळालेलं आहे आणि त्या कॉम्पिटिशन.
मन भरून येतं. मला खूप बरं वाटतं की कुठे ना कुठे माझ्या कामामुळे आज मला एकवीस वर्ष झाली या लाईनमध्ये. मी दोन हजार तीन पासून या लाईनमध्ये, इंडस्ट्रीमध्ये, डान्स फील्डमध्ये. आधी डान्सर होतो, मग असिस्टंट झालो, मग टीव्हीवर आलो दुनियासमोर, लोकांनी प्रेम दिलं. मग आता मी एक कोरिओग्राफर आहे, नृत्य दिग्दर्शक आहे, एक जज सुद्धा आहे स्टार प्रवाहावर मी होणार सुपरस्टार सिरियलमध्ये. तर खूप बरं वाटतं, कारण की मला पाच वर्षाच्या मुलापर्यंत शंभर वर्षाचे आजी आजोबा सुद्धा ओळखतात. तर ते माझ्या कामाचं, मी बोलेल की माझ्या त्या कामाचं बक्षीस आहे, कारण की प्रत्येक एज कॅटेगरी मला ओळखते, प्रत्येक एज कॅटेगरीमध्ये जेवढं प्रेम आहे, एक प्रेम असल्यामुळे माझं काम अजून वाढतंय, काम अजून लोकांपर्यंत पोहोचतंय. आणि मी एवढंच म्हणेन की येस, तुम्ही अभ्यास वगैरे करताय, सगळं करताय, ते करणं गरजेचं आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्यात आवड आहे, म्हणजे डान्स असेल, सिंगिंग असेल, तुम्ही गिटार वाजवत असाल, तुम्ही रनिंग मध्ये चांगले असाल किंवा तुम्ही कोणाची मिमिक्री चांगली करत असाल किंवा तुम्ही अँकरिंग चांगली करत असाल, त्यातही तेवढाच वेळ द्या, कारण की ते सुद्धा तुम्हाला जीवनात पुढे घेऊन जाईल, तुमच्या स्वप्नांकडे पुढे घेऊन जाईल. आणि त्या गोष्टीमध्ये आता मी जसं अभ्यासात खूपच वाईट होतो, म्हणजे खरंच खूप वाईट होतो, म्हणजे म्हणजे घरचे असे बोलायचे की का पैसा टाकलाय तुझ्या अभ्यासामध्ये, पण मी कधी फेल नाही झालो, पास होत गेलो. मी ग्रॅज्युएट पण झालो, दहावीत अठ्ठावन्न टक्के, बारावी सत्तेचाळीस टक्के, ग्रॅज्युएट झालो एकोणचाळीस टक्क्याने, थर्टी नाईन पर्सेंटने. तर माझ्या लाईफमध्ये मी टू हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल आहे. का? कारण की माझ्या स्वप्नांना, माझ्या पॅशनला मी खूप सिरियसली घेतलं. तर आज डान्स हे करिअर सुद्धा आहे, ज्याच्यामुळे माझी फॅमिली चालते, माझं फ्युचर सिक्युअर आहे. ह्यात करिअर सुद्धा बनवू शकता तुम्ही. आणि ते करिअर कसं बनवायचं तर मेहनत करून, तेवढं काम करून, त्या गोष्टीबद्दल तेवढं नॉलेज तुम्हाला गॅदर करायला लागेल. मग आज इंटरनेट आहे, गुगलवर तुम्ही त्याचे डेफिनेशन्स काय आहेत, त्याच्यात काय गोष्टी लागतात, या सगळ्या गोष्टी तुम्ही अभ्यास करून त्या गोष्टीबद्दल जाणून घेऊ शकता.